नमस्कार लिटल स्टारवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपण आजपर्यंत अनेक गोष्टी ऐकल्या आहेत पण आता आपण एक रामायण पूर्ण ऐकणार आहोत याच्यामध्ये छोट्या छोट्या रामायणाच्या कथा मी तुम्हाला सांगणार आहे आणि लहान मुलांना सहज सोप्या भाषेत समजतील अशाच्या गोष्टी असणार आहेत त्यामुळे तुम्ही मुलांना दररोज एक एक गोष्ट ऐकवली तर संपूर्ण रामायण ऐकून होईल तर यामध्ये मुलांना समजतील अशा भाषेत आणि अशा संक्षिप्त स्वरूपामध्येच हे रामायण असणार आहे तुम्हाला ही जर कथा आवडली तर तुम्ही लिटस्ट्रालला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू व्हेरी मच आता आपण पहिली गोष्ट ऐकूयात शाप दिला पण वर ठरला गंगेच्या उत्तरेस असलेल्या कोशल देशाची राजधानी अयोध्या ही एक अत्यंत सुंदर भक्कम सुरक्षा व्यवस्था असलेली नगरी होती या नगरीत राजा दशरथ राहत होता आणि कौशल देशातील त्याच्या प्रजेचे न्यायाने आणि प्रेमाने तो पालन करत होता पण एकच दुःख होते की लग्न होऊन त्यांना बरीच वर्ष झाली प्राणी कौशल्या सुमित्रा कैकई या त्याच्या तीन पत्नी होत्या पण त्यांना अपत्य लाभ नव्हता तर पुढे असेच दिवस जात होते काही काळानंतर राजा वनामध्ये शिकार करण्यासाठी निघाला होता आणि त्याच वेळेस एका पायवाटेने मातृपितृत श्रवण कुमार हा पंधरा सोळा वर्षाचा तरुण आपल्या अंध व वृद्ध आई वडिलांना काशी यात्रा घडवण्यासाठी डोलीत बसून ती कवड खांद्यावर घेऊन चालला होता दिवसभराच्या उन्हातील प्रवासाने त्या वृद्ध मात्या पित्यांना तहान लागली श्रवणकुमारने त्यांना कावडीतून बाहेर काढून एका वृक्षाखाली बसवले आणि हाती कमंडुलू घेऊन तो पाण्याच्या शोधात निघाला होता थोड्याच वेळात स्फटिक तुल्य पाण्याने तुडुंब भरलेले ते सरोवर दिसले आणि तिथे तो आपले पाणी भरण्यासाठी पुढे गेला त्याचबरोबर झालेला बुडबुडू असा ध्वनी त्या मनातील निरव शांतता भंग करून दशरथाच्या काने गेला आणि तिथेच दशरथ राजा शिकारीसाठी आला होता त्याला वाटले की एखादा प्राणी असेल म्हणून त्याने बाण सोडला आणि श्रवण कुमार आर्त आवाजात ओरडला अरे देवा कोणी मला हा बाण मारला माझा घात केला आता माझ्या आई वडिलांची काळजी कोण घेईल श्रवण कुमारच्या तोंडाचे आर्त शब्द कानी पडताच दशरथाच्या काळजात झर्र झाला तो झटकन वृक्षावरून खाली उतरून धावत धावत श्रवण कुमारापाशी गेला व त्याला म्हणाला बाळा तू पाण्यात कमंडुलू बडवताना झालेला आवाज ऐकून मला वाटलं की एखादा हत्ती सोंडेने पाणी पित असेल आणि या हेतूने मी तो बाण तुझ्या दिशेने मारला आणि नेमका तो तुला लागला हातातून घडलेल्या या घोर अपरादाबद्दल मला क्षमा कर मी राजा दशरथ तुझी क्षमा मागतो तू सांगशील ते प्रायश्चित करायला मी तयार आहे वक्षस्थळात घुसलेल्या बाणाने अत्यंत वेदना होत होत्या व घुसलेला बाण तिथून रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या अशा स्थितीतही त्याने राजाला नमस्कार केला आणि तुटक शब्दात त्याला म्हणू लागला महाराज आपल्या हातून ही हत्या अजांतेपणी झाली असल्याने आपण क्षमा मागू नये कोणतेही प्रायश्चित करू नये पाहिलं तर देवतुल्य मातापित्यांची सेवा करत असताना मला आपल्यासारख्या पुण्यशील राजाच्या हातून मृत्यू येत आहे त्यामुळे माझे जीवन कृतार्थ होत आहे पण दुःख एकाच गोष्टीचे वाटते की माझ्या मृत्यूमुळे माझे वृद्ध व अंध आई वडील निराधार होणार आहेत तहानेने व्याकुळ झालेल्या त्यांच्यासाठी मी पाणी न्यायला या सरोवरावर आलो होतो तेव्हा हा पाण्याने भरून आपण त्यांच्याकडे घेऊन जा त्यांचे पाणी पिऊन झाल्यावर माझ्या मृत्यूचे वृत्त सांगा ते ऐकून कदाचित ते प्राणही सोडतील पण जगलेस तर त्यांची तुम्ही काळजी घ्या राजाने तसे वचन देतात श्रवणकुमार खोल गेलेल्या स्वरात म्हणाला आई बाबा तुम्हाला काशी यात्रा कळवण्यापूर्वीच मला या जगाचा निरोप घ्यावा लागत आहे मला क्षमा करा एवढेच शब्द उच्चारून प्राण सोडला राजाने दुःखद मनाने श्रवण कुमारच्या वक्षस्थळातून तो बाण बाहेर काढला तो कमंडलू पाण्याने भरून ते इकडे तिकडे शोधत अंध मातापित्यांकडे गेले त्यांच्या पावलांची चाहूल लागताच आईबाबांनी विचारलं श्रावण बाळा आलास का तू अरे एवढा उशीर का झाला तू प्यायलास का पाणी बाळा तू बोलत का नाहीस तू आहेस का आमच्यावर बाळा बोल काय झालं तू बोलल्याशिवाय आम्ही तुझ्या पाण्याला स्पर्श देखील करणार नाही बोल बाळा राजापुढे मोठा पेच प्रसंग उभा राहिला त्याने घडलेला प्रकार त्यांच्या काणी घातला ते ऐकून दुःखातिकेने हंबरडे फोडत त्यांच्या आईवडिलांना मूर्छा आली ते दोघेही जमिनीवर कोसळले राजाने कमंडल लुतले पाणी त्यांच्या चेहऱ्यावर तुषारले थोड्याच वेळा ते शुद्धीवर येतास राजाला शाप दिला हे राजा ज्याप्रमाणे आम्हाला पुत्र असूनही तू त्याचा कायमचा वियोग घडवून आणलास आमच्यावर मृत्यूचा प्रसंग आला त्याप्रमाणे तुला सुद्धा पुत्रवियोगाने मृत्यू येईल हे एवढे बोलून तडफड तडफड करत त्यांनी प्राण सोडले त्या प्रकाराने अत्यंत दुःखी झालेला राजा व्याकुळ होऊन मग खिन्न मनाने राजा अयोध्येला गेला घडलेला प्रकार तरी वशिष्ठ मुनींच्या कानी घातला ते ऐकून राजाला म्हणाले राजा घडलेला प्रकार अतिशय अत्यंत दुःखद असला तरी श्रवणकुमाराच्या तापसी माता पित्यांनी दिलेला तुला शाप हा तुला वर ठरणार आहे त्यांच्या शापानुसार तुला पुत्र विराहाने मृत्यू येणार याचाच अर्थ तुला पुत्र होणार आहे तेव्हा तो शाप अधिक प्रभावी व्हावा या, यासाठी तू पुत्रकामिष्ठी यज्ञ कर वशिष्ठ मुनींच्या सांगण्यावरून मग राजा दशरथाने तो यज्ञ करण्याचे ठरवले व संबंधितांना त्या यज्ञाची पूर्वतयारी करण्यास सांगितले हा आपल्या रामायणातला सुरुवातीचा भाग होता आजच आपण सुरू केलेल्या रामायणाच्या पहिल्या भागाची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुमच्या नातेवाईकांशी मित्रमैत्रिणींशी हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून पुढचे सर्व व्हिडिओज त्यांना ऐकता येतील आणि छान रामायणातील गोष्टी मुलांना सांगता येतील थँक्यू व्हेरी मच